नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची सत्ता पाहिजे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेत तर पाहिजेच, परंतु मुख्यमंत्री पद सुद्धा 5 वर्षासाठी भारतीय जनता पार्टीकडेच असायला पाहिजे, ही भूमिका भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आग्रहाने या ठिकाणी मांडलेली आहे. आणि विशेष म्हणजे देशामध्ये केंद्राच्याच ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं तिसऱ्यांदा सरकार स्थापन झालेले आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झालेले आहेत, अमित शहा हे पुन्हा गृहमंत्री झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये देशातल्या सत्तेचा पूर्ण वापर महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये करून त्या ठिकाणी भाजपची सत्ता आणणं हे क्रमप्राप्त भारतीय जनता पार्टीचं ध्येय असल्याचं या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळंच महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्यासाठी देशाचे नेते असलेले नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे थेट महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्या ठिकाणी प्रचार सभा सुद्धा घेत आहेत. निवडणुका जाहीर झालेल्या नाहीयेत, परंतु त्यांची वक्तव्य ज्या पद्धतीची महाराष्ट्रामध्ये होत आहेत ती राजकीय दृष्ट्या प्रचार सभा असलेलीच वक्तव्य होत आहेत असं या ठिकाणी दिसत आहे. अमित शहा हे नुकतेच रविवारी 21 जुलैला महाराष्ट्रामध्ये आले होते आणि पुणे या ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं एक मेळावा घेतला, एक सभा घेतली. या सभेमध्ये, मेळाव्यामध्ये अमित शहा हे भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशात सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय कायापालट करू इच्छिते किंवा कशा पद्धतीनं काम करेल हे सांगण्याऐवजी त्यांनी थेट विरोधकावर टीका करण्यामध्ये धन्यता मानलेली आहे. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाविकास आघाडीला ते टार्गेट करतायत. महाविकास आघाडीला टार्गेट करतायत असं म्हणण्याऐवजी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार आणि शिवसेनेचे udhav Thackeray या दोघांना महाराष्ट्रामध्ये टार्गेट करतायत आणि काँग्रेसच्या राहुल गांधी यांना राहुल बाबा असं म्हणून सुद्धा ते टार्गेट करतायत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अमित शहा यांच्या कदाचित ही गोष्ट लक्षात येत नसावी, गुजरातमध्ये अमित शहा यांना जशी लोक मानतात, आता मानतात की नाही हा संशोधनाचा भाग आहे, परंतु ते गुजरातचे असल्या कारणानं आणि देशाच्या गृहमंत्री पदावरती बसलेले असल्या कारणानं कदाचित गुजरातची जनता त्यांना आपला नेताच मानत असेल असं आपण गृहीत धरू. जसं त्यांना गुजरातमध्ये मानत असतील तसं त्यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले लोक आपल्यालाच मानतात असा एक गैरसमज झालेला दिसतोय. आणि दुसरा गैरसमज असा दिसतोय की महाराष्ट्रामध्ये येऊन आपण शरदचंद्र पवार आणि udhav Thackeray यांच्या विरोधात आक्रमकपणे जर बोललो तरी सुद्धा जनता आपल्यावर प्रेम करेल आणि udhav Thackeray शरद पवार यांच्यावरती नाराज होईल, त्यांच्या विरोधात जाईल, असा एक मोठा गैरसमज अमित शहा यांचा आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा झालेला दिसतोय. त्याचं कारण असं आहे की या पुण्याच्या अधिवेशनामध्ये अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर टीका केलेली आहे, अगदी टोकाची टीका केलेली आहे. तसं जर पाहिलं तर शरदचंद्र पवार हे देशाचे संरक्षण मंत्री राहिलेले, कृषी मंत्री राहिलेले आणि ते पंतप्रधान पदाचे दावेदार सुद्धा अनेक वेळा राहिलेले आहेत, परंतु आकड्यांची जुळवाजुळवमध्ये ते मागे पडलेत आणि त्यामुळं त्यांची आजही राजकीय उंची देशातला सर्वोच्च नेता, जाणकार नेता, अनुभवी नेता अशीच आहे आणि त्यासोबत महाराष्ट्रामध्ये तर ते सर्वोच्च नेते आणि ज्येष्ठ अनुभवी नेते म्हणूनच त्यांची या ठिकाणी ख्याती आहे. म्हणून कोणी जरी सत्तेत आला राज्यामध्ये तरी सुद्धा तो शरदचंद्र पवार यांचं मत जाणून घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी तो त्यांच्याकडे जात असतो आणि त्यांचं मार्गदर्शन घेत असतो. या राजकारणाच्या इतिहासामध्ये अनेक वर्षापासून आपण ते पाहतोय. परंतु अमित शहा जे की गृहमंत्री आहेत त्यांनी पुण्यामध्ये शरद पवार यांच्यावर टीका करताना शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे देशामध्ये जो काही भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचारामध्ये राजकीय दृष्ट्या सगळ्यात सर्वोच्च स्थान जर कुणाचं असेल तर ते शरद पवारचं आहे आणि ते भ्रष्टाचाराचे सरदार आहेत असं मी डंके की चोट पे सांगतो असंही वाक्य त्यांनी वापरलेलं आहे. मित्रांनो, या वाक्यानंतर किंवा शरद पवारांवर केलेल्या या हल्ल्यानंतर त्यांना कदाचित असं वाटलं असेल की आता शरद पवार आणि त्यांच्यासोबतचे मित्रपक्ष हे घायाळ होतील, महाराष्ट्रातली जनता टाळ्या वाजवेल आणि शरद पवार उद्धव ठाकरे यांच्या विरोधात जाईल आणि सगळेच्या सगळे माझ्यासाठी पायघड्या घालतील आणि येणाऱ्या काळात विधानसभेला भारतीय जनता पार्टीच्या 288 पैकी जेवढ्या ते जागा लढतील तेवढ्या बहुमतानं निवडून देतील, असं जे काही स्वप्न भारतीय जनता पार्टी आणि अमित शहा पाहतायत हे खरोखर स्वप्न राहील अशी स्थिती आहे. कारण ज्या दिवशी त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली त्याच दिवशी उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन्स क्लबचे अध्यक्ष नेते असा शब्द त्यांनी वापरलाय. औरंगजेब फॅन्स क्लबचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत आघाडी जी आहे ती औरंगजेब फॅन्स क्लब आहे असं सुद्धा ते म्हटलेलं आहे. यातून काय साध्य झालंय माहीत नाही, परंतु महाविकास आघाडीसाठी मात्र मोठं कोलीत हाती लागलेलं आहे. कारण याचा फायदा जो काही झालेला आहे तो पूर्ण महाविकास आघाडीला झालेला आहे. कारण महाविकास आघाडीच्या बाबतीत लोकांची सहानुभूती आणखी वाढलेली आहे. शरद पवार यांच्या विरोधात बोलल्यानंतर आता शरद पवार काय उत्तर देतील असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता. परंतु माध्यमांनी ज्यावेळेस शरद पवार यांना संपर्क साधला, त्यांच्याशी संवाद साधला आणि या प्रश्नावर आपलं काय मत आहे हे ज्यावेळेस विचारलं ते शरद पवार आहेत. अमित शहा 21 जुलैला शरद पवारांविषयी बोलले, त्यानंतर अगदी 5 दिवसामध्ये शरद पवार यांनी रोखठोकपणे आणि जशास तसं उत्तर देऊन अमित शहा यांची परतफेड केलेली आहे. नुसती परतफेड केली नाही तर अमित शहा यांना त्यांची जागा दाखवली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ते स्पष्टपणे बोलले. चंद्रशेखर बावनकुळे जे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की शरदचंद्र पवार किंवा काही राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे नेते हे अमित शहा यांच्या विरोधात बोलतायत. वास्तविक पाहता अमित शहा हे देशाचे नेते, विकासासाठी त्यांची दृष्टी असलेले देश आहेत, महाराष्ट्र त्यांना मानतोय आणि अमित शहा यांच्याविषयी बोलणं म्हणजे सूर्यप्रकाशासमोर दिवा ठेवणं अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. या सगळ्या प्रश्नांवर शरद पवार यांची भूमिका घेतली तेव्हा शरदचंद्र पवार बोलले की हा महाराष्ट्राचा दिवा म्हणून जे सांगतायत किंवा सूर्यासमोरचा हा दिवा म्हणतायत, याच दिव्याला आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिलेले. म्हणजेच थोडक्यात सांगायचा उद्देश असा, याही पुढे जाऊन ते बोलले की अमित शहा हे गुजरातमध्ये असताना त्यांनी त्या ठिकाणी ज्या काही घडामोडी केल्या, जातीय दंगे त्या गुजरातमध्ये तयार झाले होते किंवा ज्या काही क्राईम गोष्टी त्या ठिकाणी घडल्या होत्या, त्यामध्ये अमित शहा यांनी पुराव्यांची तोडफोड केली आणि साक्षीदारांवर दबाव आणला, अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर आहे. आणि त्याच आरोपामधून सुप्रीम कोर्टानं अमित शहा यांना गुजरातमधून तडीपार केलं होतं आणि ते तडीपार मुंबईमध्ये काही दिवस इथं राहिले होते. ते शरद पवार यांनी पुन्हा एकदा बाहेर काढलं आणि त्यांनी सांगितलं की ज्या अमित शहा यांना सुप्रीम कोर्टानं तडीपार केलं होतं गुजरातमधून आणि आज तेच तडीपार असलेले अमित शहा देशाचे गृहमंत्री म्हणून संरक्षण विभाग देशाचा सांभाळतायत, त्यांच्याविषयी मी काय बोलावं असं ते बोलले. ही एक शोकांतिका आहे म्हणूनही सांगितलं त्यांनी की जे मला भ्रष्टाचाराचा सरगना म्हणताय तेच मुळात तडीपार असलेले गृहमंत्री आहेत, म्हणजे तडीपार राहिल्यानंतर गृहमंत्री झाले असा सुद्धा उल्लेख करून एका वाक्यात त्यांनी अमित शहा यांची जागा त्या ठिकाणी अधोरेखित केलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना ही अत्यंत जिव्हारी लागले. परंतु प्रश्न असा आहे की शरद पवार यांनी अमित शहा यांना तडीपार हा शब्द वापरलाय, केवळ तडीपाराची त्यांच्यावर कारवाई झाली म्हणून वापरलाय का? तर निश्चित नाही, याचा परिणाम विधानसभेवरती दिसणार आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोघंच महाराष्ट्राची खिंड लढवणार आहेत, कारण भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यावर महाराष्ट्रातली जनता विश्वास ठेवायला तयार नाहीये. या उपर भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा महाराष्ट्रातले नेते असलेले सध्याचे राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हे मी सातत्यानं सांगतोय, आपणही चाचपणी करू शकता. 10 लोकांना बोलल्यानंतर त्यापैकी 7 लोक हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतायत, अशी स्थिती आज महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. कदाचित काही ठिकाणी असं असेल, काही ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना देव सुद्धा मानत असतील, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाहीये. परंतु जो रोष महाराष्ट्राचा आहे तो भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आहेच. त्यांच्यासोबतचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा जे काही प्रतिक्रिया आणि वायफळ बडबडीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याविषयी सुद्धा जनतेचा रोष आहे. आणि म्हणून अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांनाच महाराष्ट्रामध्ये महायुती आणि भारतीय जनता पार्टीची बाजू लावून धरायला यावं लागणार आहे. नरेंद्र मोदी यांनी लोकसभेला जेवढ्या सभा घेतल्या तेवढा विपरीत परिणाम महायुतीवर झालेला आहे आणि महाविकास आघाडीचे जास्त खासदार निवडून आले. अगदी त्याच पद्धतीनं अमित शहा यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन शरद पवार यांना जी भ्रष्टाचाराचा सरदार अशी उपमा दिली, त्यानंतर शरद पवार यांनी तडीपार अमित शहा असा शब्द प्रयोग करून त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे राजकीय पटल आहे त्यातून सुद्धा तडीपार केलंय, या एकाच वाक्यावरून लक्षात येतंय. कारण ते आता कितीही जरी महाराष्ट्रात येऊन बोलले तर महाराष्ट्रातल्या जनतेसमोर अमित शहा हे गुजरातमधून एकेकाळी तडीपार झालेले आहे हा संदेश आता गेलेला आहे. त्या ठिकाणी ते ज्या ज्या वेळेस बोलतील त्यावेळेस महाराष्ट्रातली जनता याच शब्दानं याच अर्थानं त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिल, याची पूर्ण जबाबदारी ही शरद पवार यांनी या वाक्यातून निभावलेली दिसते. आणि दुसरा भाग असा की जे भारतीय जनता पार्टी अमित शहा यांचं कौतुक करतायत, गोडवे गातायत आणि त्यांच्यासारखा देशात कुठला नेता नाही, त्यांच्यावर बोलणं म्हणजे सूर्यप्रकाशासमोर दिवा लावणं अशा पद्धतीची वक्तव्य करतायत, त्यांना सुद्धा जाणीव शरद पवारांनी करून दिली की तुमचा हाच दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिलेला आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही ज्यांना वरिष्ठ मानताय ते आमच्या दृष्टीनं किती कनिष्ठ आहेत राजकीय दृष्ट्या, हे शरद पवार यांनी एका वाक्यात त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून शरद पवार आक्रमक कधी होत नाहीयेत, ते बोलतात ते विचारांती बोलतात. आणि म्हणून शरद पवार यांच्यावर महाराष्ट्रामध्ये कोणीही नेता टीका करायला लवकर धजत नाहीये, कारण ज्यानं टीका केली त्याचे पडसाद त्याला लगेच सहन करावे लागतात, कारण त्याची लोकप्रियता त्या ठिकाणी घसरते. हे अनेक उदाहरणातून आपण पाहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अमित शहा हे शरद पवारांवर बोलतायत म्हणजेच एकंदरीत त्यांनी महाविकास आघाडीला विधानसभेसाठी वातावरण चांगलं करून दिलंय असंच म्हणावं लागेल. चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये जाऊन सांगितलं होतं, सुप्रिया सुळे यांचा पराभव आमच्यासाठी महत्वाचा नाही, तर शरद पवार यांचा पराभवासाठीच आम्ही हे सगळं करतोय आणि त्यांचा पराभव आम्ही बारामतीतून करणार, बारामतीमधून त्यांना बाहेर काढणार, एवढंच आमचं उद्दिष्ट आहे. असं ज्यावेळेस चंद्रकांत पाटील बारामतीमध्ये जाऊन बोलले, त्याच बारामतीकरांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असल्या तरी सुद्धा त्यांना पराभूत केलंय, हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. आणि ती स्थिती पुन्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विधानसभेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा मला आपल्यासोबत शेअर करावा वाटला, मी शेअर केला. तुम्हाला काय वाटतंय की शरद पवार यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा हे राजकीय पटलावरून महाराष्ट्रात तडीपार होतील का? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.